तर नमस्कार मंडळी, मी कांचन नमस्ते मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. छोले तर आपण भरपूर वेळा बनवतो, आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने क्रीमी असे छोले बनवणार आहोत, जे तुम्ही पोळीबरोबर, पराठ्याबरोबर किंवा पुरीबरोबर किंवा भटुरे भटुरेबरोबर पण करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर छोले घेतले होते जे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, कुकरला मी तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. तर थोडं छोले मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे, जे मी वाटणाबरोबर ग्राइंड करणार आहे, म्हणजे आपले छोले छान घट्ट होतील. त्याबरोबर टाकलेला आहे टोमॅटो, अद्रक आणि लसूण, आणि ही मिक्सरला मी ग्राइंड करून घेणार आहे. थोडीशी अद्रक लसूण पेस्ट पण ह्यात ॲड केलेली आहे, किंवा तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा अद्रक लसूण पेस्ट वापरू शकता. तर वाटण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. त्याबरोबर इथे घेतलेले आहे दोन चमचे दही आणि एक तीन चमचे साय, नवनवीत दुधाची साय आहे आणि ती व्यवस्थित फेटून घ्यायची आहे. ती फेटली की त्यामध्ये मी टाकणार आहे सुके मसाले, त्यात आहे धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि गरम मसाला. आणि मसालेसुद्धा आपण दह्याबरोबर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ पण ॲड करणार आहे. थोडासा चाट मसाला पण टाकला होता, याने आपले छोले छान चटपटीत बनतात. किंवा तुम्ही आमचूर पावडर पण टाकू शकतात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये ठेवलेलं आहे तेल गरम करण्यासाठी. तेल चांगलं कडकडीत गरम झालं का जिरे टाकायचे आहे. तुम्हाला आवडत असेल तर जिरे टाका किंवा स्किप केलं तरीही चालतील. जिरे छान फ्राय झालं की त्यात टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथे कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो, अद्रक लसूणची प्युरी जी मिक्सरला आपण ऑलरेडी ग्राइंड करून घेतली होती ती सुद्धा आपण चांगली तेलावर फ्राय करून घ्यायची आहे एक दोन ते तीन मिनटं. टोमॅटो प्युरी पण इथे चांगली फ्राय झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. साईडनी मस्तपैकी तेल सुटत आहे. त्यात टाकणार आहे सुके मसाले, थोडासा छोले मसाला किंवा गरम मसाला टाकू शकता, लाल मिरची पावडर मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकतात. आता ह्यामध्ये मी टाकत आहे दह्याचं आणि साईचं मिश्रण जे आपण ऑलरेडी मसाले टाकून मिक्स केले होते. गॅसचे फ्लेम स्लो करायचे आहे आणि स्लो फ्लेमवर छान तेल सुटेपर्यंत हे वाटण फ्राय करून घेऊयात.
वाटण इथे छान फ्राय झालं आहे, तुम्ही इथे बघू शकता साईडने मस्तपैकी तेल सुटत आहे. आता ह्या साईडला ह्यामध्ये टाकत आहे बॉईल केलेले छोले. तर छोले इथे व्यवस्थित टाकलेले आहे आणि ग्रेव्ही आपण उकळून घेणार आहोत एक तीन ते चार मिनटं. आणि तीन ते चार मिनटामध्ये आपले इथे क्रीमीचे छोले रेडी झाले आहेत. तुम्ही पोळीबरोबर, पराठ्याबरोबर, भाताबरोबर किंवा पुरीबरोबर, भटुरीबरोबर हे खाऊ शकता. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणतेही करणार तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's Kitchen Marathi भेटलं. धन्यवाद.